नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे आपल्या सर्वांच्या आता आकिती असते. आकिती, आकिती माहिती आहे का तुम्हाला? कोणाकोणाला आकिती माहिती आहे? आपण आई वडिलांना निवद धावतो, म्हणजे वडिलांसाठी निवद धावतो आपण. तर मी वडिलांसाठी निवद धावण्यासाठी नियोजन केलेलं आहे. आजोबांनी निवद धावला आणि मी आता बाहेर गेलतो, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला बरं का. आणि आता आनाचं अजून सकाळ धरणं जेवलेलं नाही. आता जवळजवळ 12 वाजत आले त्या आणि 12 वाजायच्या आत निवद धावायला लागतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, आपण वडाची पानं घेतलेली आहेत. हे वडाच्या पानाला काटं लावलेले आहेत आणि ह्यातमध्ये तुम्हाला सांगतो, हे असं पानाचं बनवलं आहे, बघितलं का हे कसं बनवलं आहे. आणि ह्यातमध्ये आंबा ठेवायचा, ह्यातमध्ये आंबा ठेवायचा. हे असे दोन बनवलेत. ही वडिलांसाठी निवद आपण धावायचा असतो वर्षातनं एकदा आकेतीला. आकेती म्हणजे वडिलांना जेवण ही असतंय. तर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, इथं ज्वारी घेतलेली आहे, बघितलं, दोन डिवरं घातले ते. आणि आजोबाने इथं निवद दावलेला आहे. हळदी कुकू हे सगळं घेतलेलं आहे. असं कोमलनी, माझ्या बायकोनी, हा का असं सगळं सकाळ धरणं आबती पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान केलेला आहे. आणि थोडा मला उशीर झाला म्हणून माझ्यावर ताव काढला थोडा. तर असून द्या मित्रांनो, कारण की चुकी माझी होती, त्याच्यामुळं बायकोचं पण थोडंफार ऐकलं पाहिजे, सगळ्या गोष्टी हे केल्या पाहिजेत. आणि इकडं आहे आमचा देवबाप्पा, बघितला का? इकडं आहे देव आमचा. इकडं सगळं देव आहे इथं. आणि इथं परडी आहे, परडी आहे. आणि काय, आणि इकडं आमचं रोहिदास महाराज, हा का, संत रोहिदास महाराज, संत रोहिदास महाराज. इकडं तुळजापूरचे अंबाबाई आणि इकडं सावतामाळी आणि इकडं मोराचा पग. मस्तपैकी नियोजन झालेलं आहे मित्रांनो. आणि आता कोमल माझ्याकडे रागाने बघते बरं का, इथंच बसली, टचून बसली, टप्पून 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 टचून बसलेली आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, माझ्याकडे कशी बघते बघितलं का? उशीर झाला म्हणून माझ्यावर तावा बघते या. तर बायको इकडे ग, बायको इकडे.
बायको इकडे.
बायको ये, चल पिल्लू चल. लग्नाच्या आधी कोमलला मी पिल्लू म्हणायचो, तर लई भारी वाटायचं तिला. आता पिल्लू म्हणे, आता पिल्लू कुठं गेला म्हणते, आता तुमचा पिल्लू कुठं गेला, आता पिल्लू तुम्ही म्हणा ना म्हणा. म्हणली एक दिवशी, एक दिवशी म्हणली मला, पिल्लू तुम्ही म्हणा नाच. तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि मित्रांनो, आता सध्या मी घेत आहे दोन आंबे, आंबे घेतो. हे दोन.
ते बोलायचं बास करा, उरका पटापट.
ए, सांगतोय माझ्या भावा बहिणीला, आकेतीला निवद कसा असतोय. नीट लाव की अगं, तू अर्धच दिसतंय. ये जरा चिटकून बस मला इथं, बापूजी आपण पूजा करतोय. तर मित्रांनो, ही हाय का डोकं अर्धच दिसतंय असंच, हा तसं फिरव ना जरा. तर मित्रांनो, ही सांगतोय अगं, हिला वरलेलं एक मी वरलेलं एक पास पडत नाही.
ओरडू नका.
तिला म्हणतो तुमचा आवाज लय उगरुटेन, लय वराडता आणि हे करता आणि ती करता आणि काय बी अशी करते मला. आग असून दे. तर मित्रांनो, हे असं नियोजन हा काय इथं मांडून घेतो. आणि ह्या बघा, हे एक आंबा असा मांडून घ्यायचो, मांडून घ्यायचं असं. आणि अगरबत्ती घ्यायची.
पंचायती लावा बरं.
तू ग बस. आणि
आधी निवद ही मांडावा, हळदी कुंकू व्हावा, मग अगरबत्ती लावून घ्यावा.
होईल आता, होईल आता.
का अगरबत्तीच लावायला लागला पहिल्यांदाच?
होय, मला माहित नाही गे. पाणी नाही होय आणलं कोण?
येत असतं होय पाणी.
पाणी नसतं.
तिकडे न्या.
कुठं?
तिकडे निवद दावा न्या की एकच ठेवायचा.
एकच ठेवायचं होय. बरं बरं, दादाने सांगितले, दादाला खूप माहिती आहे.
दादाने सांगितलं.
आणि मी
दादाला ते दादा साहेबाब जेवाय घातलं दादाने, तुमचं बापाला घालं जेवाय.
बापाला घालतोय की मी बापूला माझ्या. आ? तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपण हळदी कुकू आता वाहून घेऊ. हे बघा, हळदी कुकू वाहून घेऊ. असं नियोजन तुम्हाला सांगतो करायला लागतं या सगळं सण, सगळं जिथल्या तिथं नियोजन झालं पाहिजे. आणि बायको माझी बायको लय हुशार आहे बरं का, हुशार आहे पण ती दावत नाही.
होय म्हणा, लयच हुशार. धरा.
आणि मित्रांनो, ही आता अगरबत्ती आपण लावून घेणार आहे.
बर.
आता अगरबत्तीचं नियोजन तुम्हाला सांगतो मस्तपैकी लावून घेऊ. आणि कोमल, तू जेवली का?
बोला की. आता जेवली का तुम्हाला विचाराय तर पटलं पाहिजे. निवड दावायच्या आधी जेवून बसता का? आ
विचारतोय अग, मी जेवायचं नसतंय, तुझं काय नसतंय तसं.
होय,
हां, तुझं काय नसतं तसं. हिला मोबाईल नीट धरायचं सांगायला लागतंय, मग माझं अशी बुकी घालीन.
घाम निघायला लागला इथं वर का अशी बुकी घालेन.
घाम ही प्रत्येकाचा निघला पाहिजे, अंगातनं उष्णता बाहेर पडली पाहिजे, त्याशिवाय मी तुम्हाला सांगतो फ्रेश वाटत नाही. आणि आपण मित्रांनो मस्तपैकी नियोजन अगरबत्ती लावलेली आहे, बापून निवड ठेवलेला आहे. आणि आता आपण अगरबत्ती अशी ओवळून घेऊ. अगरबत्ती कशात लावू?
तिथं पानाला खावा की तिकडं का त्यात
बरं, पानाला खाऊ. तर मित्रांनो मस्तपैकी नियोजन झालेलं आहे.
तिथं तिथं पाया पडा नीट खाली वाकून.
हो, आणि बापूला मी नमस्कार घालतो आता.
मुंडकं टेकवायचं असतं खाली, टेकतंय का?
आहे गपकी अगं, तू असंच काहीतरी करते अगं, गपकी. मुंडकं टेकवायचं ते डेरीने माझ्या मुंडकं टेकत नाही, मी काय करू त्याला?
मग नीट नीट जसं मुंडकं टेकन तसं व्हायचं ना.
बरं, असं होतं.
हा का कसं होतंय आता? का
बापू मला सदा सुखात ठेवा बापू. तर मित्रांनो
घराच्या बाहेर पडलो नाही पाहिजे.
काय सध्या विषय नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता मी जाऊन गाईला निवड दावून येतो. तर चला चला बाहेर, चला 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 चला.
चल
तू पण चल ग माझ्या संग, चल ते गाईच्या पाया पडाय.
कुठं चल,
चल की, उठ की.
धरा मोबाईल.
नाही तुझ्या पैसे राहून दे, पाणी घ्यायचं आपल्याला.
मग घेते की पाणी मी, मला पाया फिया पडायच नाही का?
पाणी घेतो की मी तांब्यात.
लईच.
पड पाय.
ते सगळं काय दिसेना. पड पाया.
मित्रांनो, आता बायको माझ्या मस्तपैकी बापूच्या पाया पडून घेते आता.
हा.
पड लवकर.
पण लवकर.
इकडं पण पड.
मगाशीच पडली मी.
होय.
तुम्ही पडला का?
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आता मी जातो आणि गाईला निवत दावून येतो. आणि आजोबा निवत फिवत दावून जेवण फिवण करून मस्तपैकी झोपल्यात. बघितलं कसं काय झोपल्यात ते? हा, लय दादाचं लय भारी नियोजन आहे दादाचं. दादाचं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. दादा चल की अगं, तू तू असलं मला बरं वाटतं.
जा गायला नेऊन दावून.
चल, तू असलं मला बरं वाटतं अगं, चल.
आता उद्यापासून जायची कामाला, आजचे दिवस आहे घरी.
ए, उद्याचं उद्या बघा येईन. चल. पिलू कुठे आहे माझा?
सकाळपासून गेलाय.
हा.
ते काय झोपलाय.
ओला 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 ओला, पिल्या जुळी झोपला. बघितला कसा झोपला बघा तिकडे.
चला पटकीने.
चला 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 चला. कशी काय जोड मित्रांनो, कशी वाटते सांगा मला नक्कीच कमेंट करून.
बघ खाली.
कशी जोड कशी बघितलं का? कसं काय दिसतं आम्ही सांगा बरं नक्कीच कमेंट करून. हे इकडे बघ की अगं, इकडे बघ की.
बरं दिसतंय की.
हे
ऊन लागतंय इथं.
हे तर का आता 2 मिनटं.
सगळेच घ्या, काय रिकामा चालता काय नुसतं.
नाही, आता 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 कसं वाटतंय सांग बरं. आम्ही आम्ही बापूला निवद दावा चाललो मित्रांनो.
बरं.
आज बापूला असंच आवडायचं, आम्ही खुश आनंदी असलेलो. तर मित्रांनो, नको खांद्या हातचं काढतो बाबा इथून रस्ता त्याला कोणी यायचं जायचं बाबा.
नाही काय.
माणसं म्हणायची
काय दुसऱ्याची बायको पळून आणली काय?
माणसं म्हणायची काय केशव करतोय बाबा.
होय.
तर मित्रांनो, आपल्या इथं बऱ्याच दिवसापासून गया ही असते त्या बऱ्याच दिवसापासून.
आता ते गाई मारायची.
नाही मारत नाही. लय दिवसापासून ह्यांच्यात गया ही कंटिन्यू असतात, कंटिन्यू.
तस गावरान नाही.
असून ते गाय आहे ना कशी का ना, गाई महत्वाचं आहे. हा, तर मित्रांनो, आपण गाईपाशी आलेलो आहे. हा बघा, हा बघा, गाईपाशी आलोय आपण आता. गाईला आपण आता निवद धावणार. धर.
दिसतंय का बघा. ते पाया पण टाका.
टाकायचं.
त्या आधी तो का निवतच लागली मागाय. हळदी कुंकू आण हो.
थांबताय थांबताय.
पाया पडा. नाही मस्या बी लागल्या बघायला.
पडलो. तू पड पायाचं, पाया पड, पाया पड,
मला त्या गाईचं काय वाटतं.
पड पायाचं.
तिची शिंग तर कसले आहे ते.
तर मित्रांनो, पाणी देवत.
दे.
कुठे गेला माझा चटणी?
चल. तर मित्रांनो, आता मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला नियोजन दावतो आणि आता जेवण करतो आम्ही. आता जेवण करतो मस्तपैकी. आणि इथं आमच्या इथं झालेला आहे एअरटेलचा टावर आहे. एअरटेलला खूप रेंज आहे, पण कधी येते कधी नाही. तर असून द्या मित्रांनो, चला आता जेवणाचं नियोजन तुम्हाला दावतो. मस्तपैकी नियोजन मस्तपैकी होणार आहे मस्तपैकी. कोमानी काय काय बनवलं आहे आता मला कळन, तुम्हाला दावतो. चला हे इकडे बघ, इकडे बघ ग.
पुरणपोळी म्हणल्यावर काय काय असतं होय?
हा, असं इकडे बघ की अगं माझ्या.
हां, माझ्या हे.
हां, भारी वाटतंय अगं. मित्रांनो, मग कोमलने मस्तपैकी तुम्हाला सांगतो इथं भजे केल्या त्या, कुरडया तळल्या त्या आणि पोळ्या केल्या त्या, भात केलाय आणि इकडं सनसनीत आमटी केलेली आहे, गुळवणी केलेली आहे. आणि आत्ता नियोजन आमचं जेवणाचं चाललेलं आहे. आणि आत्ता दादा साहेब झोपलेले आहेत. दादा जेवला का?
जेवलो.
हा,
जेवलो की.
मग काय आता काय करा नियोजन? जेवला ना?
जेवलो.
बर बर. तर मित्रांनो, आता दादा सध्या जेवून बसलेला आहेत आणि आता मित्रांनो आम्ही जेवायला सुरुवात करतो आणि तुम्ही सर्वजण जेवण्यासाठी या पुरणपोळी खायला. आणि
मला वाटलं दोन नंबर गेला नाही.
नाही नाही,
कुठे गेला?
चिकलठाण, चिकलठाणला गेलतो त्या जोडीदाराच्या पोरीचं ऍडमिशन घ्यायला शाळेत.
हा हा.
शाळेत ऍडमिशन घ्यायला.
आता इतक्या लांब बोललेलं ऐकायला जाईन का? काय ओरडून उपयोग?
नुसतं हा तर करतात ना दादा, तेवढं बोललं तर दादा समाधान होतंय माहितीये का. नुसतं दादाने केलं तरी चालतंय. हां, मी इकडून काही जरी बोललो तर दादाने केलं ना तरी दादा समजून घेतात, केशव काहीतरी मला बोलतोय. हां, तर मित्रांनो असून द्या, चला मस्तपैकी व्हिडिओ झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय
बाय.
कोमल का हसली तू आता?
ते आवडल्यास तुम्ही गडबडीत म्हणलं.
हा, आवडल्यास गडबडीत म्हणले. असून द्या मित्रांनो, मित्र आपल्याला समजून घेतात. असून द्या मित्रांनो, मी साधा भोळा आणि कमी शिकलेला मुलगा आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. चला असून द्या.